महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज पुणे येथील मेट्रोचे उद्घाटन प्रसंगी उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या कामाचं कौतुक केलं. तसेच 2014 पासून महाराष्ट्रात आलेल्या सत्तेने काम काय केलं, महाविकास आघाडीचे कामांचा पाढा वाचला, विरोधकांना चांगलीच कान उघडणी करून आपल्या कामाची पावती दाखवते. महाराष्ट्रामध्ये देवाभाऊ होण्याचं कारण काय? कारण महाराष्ट्राचे मुख्यमंत्रीपद, उपमुख्यमंत्रीपद तसेच विरोधी पक्षनेते म्हणून आज देवेंद्र फडणवीस यांची ओळख आहे. तसेच भाजपमध्ये आज देवेंद्र फडणवीस यांची ताकद मोठी झाल्यामुळे आणि त्यांचं केंद्रामध्ये मोठ्या प्रमाणात मदत मिळाल्यामुळे पंतप्रधान नरेंद्र मोदी, अमित शहा यांच्यासारख्या वरिष्ठ नेत्यांच्या सहकार्यामुळे आज पुण्याच्या मेट्रोचा व अन्य कामांचे भूमिपूजन तसेच सोलापूरचे विमानतळाचं असे अनेक विविध विकास कामांचं कौतुक करताना विरोधकांना चांगलीच कान उघडणी केली. कारण येणाऱ्या निवडणुकीत हेतूच्या सरकार बसावं, भाजप शिवसेना राष्ट्रवादी सरकार स्थापन करण्याचा हा प्रयत्न चालू असल्याचेही विरोधकांकडून बोलले जात आहे.
दादांनी सांगितलंय खरं आहे. परवा उद्घाटनाचा कार्यक्रम काय पोस्टपोन झाला तर काही लोक असे छात्या बडवत होते ज्यांनी एक पिलर देखील आपल्या जीवनात लावला नाही, ते छात्या बडवण्यात पुढे होते. अरे काहीतरी करून दाखवा आणि त्याच्यानंतर छात्या बडवा. या ठिकाणी पुणे मेट्रोचं काम हे निश्चितपणे 2014 साली आपलं सरकार आल्यानंतर या कामाला जसा वारसाचा कार्यक्रम आहे तसा विकासाचा देखील कार्यक्रम आहे. स्वारगेट ते कात्रज पायाभरणी आहे, डिस्ट्रिक्ट कोर्ट ते स्वारगेट त्या ठिकाणी त्याचा आपण सुरुवात करतोय. बिडकीन औद्योगिक नोडचं आपण त्या ठिकाणी उद्घाटन करतोय, सोलापूर विमानतळाचं उद्घाटन करतोय. खरं म्हणजे पुणे मेट्रो अजितदादांनी सांगितलंय खरं आहे. परवा उद्घाटनाचा कार्यक्रम काय पोस्टपोन झाला तर काही लोक असे छात्या बडवत होते ज्यांनी एक पिलर देखील आपल्या जीवनात लावला नाही, ते छात्या बडवण्यात पुढे होते. अरे काहीतरी करून दाखवा आणि त्याच्यानंतर छात्या बडवा. या ठिकाणी पुणे मेट्रोचं काम हे निश्चितपणे 2014 साली आपलं सरकार आल्यानंतर या कामाला गती मिळाली, ते काम आपण सुरू केलं. महामेट्रो ही कंपनीच आपण पुणे मेट्रो करता स्थापन केली आणि अत्यंत वेगानं हे काम त्या ठिकाणी पूर्ण केलं. खरं म्हणजे पुणे मेट्रोचा जो पहिला टप्पा आहे हा देशामध्ये सर्वाधिक वेगानं काम पूर्ण करणारा टप्पा आहे, ज्याची सुरुवात आपण केली. त्यासोबत ज्याचा उल्लेख दादांनी केला की टाटाच्या माध्यमातनं जी आपण मेट्रो त्या ठिकाणी करतो आहोत, त्या मेट्रोमध्ये देखील शिवाजीनगर पासनं जी मेट्रो आहे हिंजवडीपर्यंत, ती मेट्रो ही देशातली पहिली PPP मोडची मेट्रो आहे. त्यामुळे सगळ्या प्रकारचे प्रयोग करून पुण्याच्या ट्रॅफिकला त्या ठिकाणी मॅनेज करण्याकरता अतिशय महत्वाचं काम हे या ठिकाणी झालंय.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.